भारत पाकिस्तानमध्ये निर्माण झालेल्या युद्धजन्य आणि तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर देशात सर्वत्र अतिदक्षतेचे आदेश देण्यात आले आहेत. त्यामुळे पोलीस यंत्रणेवर कमालीचा ताण पडलाय. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही बाब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशन स्थगित केल्याचं जाहीर केलं. चौथ्या दिवशी अधिवेशन गुंडाळण्यात आलं. ही घोषणा होण्यापूर्वी सर्व गटनेत्यांची बैठक आज सकाळी 10:30 वाजता झाली. या बैठकीत विरोधी पक्षानंही या निर्णयाला समर्थन दिलं.
15 दिवसांपूर्वी पुलवामा इथं पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी भारतीय सीमा सुरक्षा दलाच्या जवानांवर हल्ला केला. याचा बदला म्हणून भारतानंही 2च दिवसांपूर्वी पाकिस्तानवर एअर सर्जिकल स्ट्राईक करून बालाकोटमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केला. त्यामुळे या दोन्ही देशात सध्या युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर देशात सर्वत्र हाय अलर्ट जारी केलाय. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असल्यानं मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा मुंबईत तैनात आहे. अधिवेशन काळात सर्व मंत्रिमंडळ आणि आमदार मुंबईत विधानभवन परिसरात असतात. त्यामुळे सुरक्षा यंत्रणेवर अतिरिक्त ताण पडतो. यातच देशात हाय अलर्ट जारी केल्यामुळे नागरी सुरक्षेसाठी पोलीस बळ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशानं अर्थसंकल्पीय अधिवेशन स्थगित करावं अशी मागणी करण्यात आली. त्याला सर्वच पक्षांनी पाठिंबा दिला. त्यानुसार मुख्यमंत्री फडणवीस यांनी विधानसभेत अधिवेशन स्थगित करण्यात येत असल्याचं जाहीर केलं.